नाही. फळबागाला अनुदान, फळबागाला अनुदान, फळबागाला अनुदान. ओला दुष्काळ नाही. कोण म्हणता देत नाही. फळबागाला अनुदान, फळबागाला अनुदान, फळबागाला अनुदान. अरे कोण म्हणता देत नाही. अरे कोण म्हणता देत नाही. फळबागाला अनुदान न देणाऱ्या सरकारचा, फळबागाला अनुदान न देणाऱ्या सरकारचा. अरे कोण म्हणता देत नाही. ओला दुष्काळ, ओला दुष्काळ, ओला दुष्काळ. कोण म्हणता देत नाही. कोण म्हणता देत नाही. फळबागाला अनुदान, फळबागाला अनुदान.
आम्ही आज इथे रस्त्यावर मोसंबी फेकून सरकारचा जाहीर निषेध केलेला आहे की कारण की आता काही दिवसामध्ये दसरा येणार आहे, त्यानंतर दिवाळी येणार आहे आणि आमचे जे अतिवृष्टीमध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जे नुकसान झालेले आहे त्याला सरकारने लवकरात लवकर हेक्टरी फळबागाला 1 लाख रुपये अनुदान द्या, नसता आम्ही एकाही आमदाराला, खासदाराला, मंत्र्याला रस्त्यावर फिरून देणार नाही. आमचं जे नुकसान झालेले आहे पावसामुळे त्याकडे कोणी येऊन बघायला तयार नाही. पीक पंचनामे सुद्धा कोणी करायला तयार नाही आणि शेतकरी आज अडचणीत असताना या शेतकऱ्याला धीर देण्याचं काम कुणीही करत नाही. एक तर.